नमस्कार मित्रांनो, Pavan kayande ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक गाय आणलेली मित्रांनो, तिला जंदून झालेले 10 महिने झालेले मित्रांनो जंदून. तिच्या खाली आपलं गोरा दिलेलं आहे मित्रांनो. चला ना येळ घातल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडे वळूया मित्रांनो. आपली गाय आणलेली तुम्हाला दाखवणार आहे आपण. चला, 10 महिने झालेले तिला जंदून. ही बघा मित्रांनो, ही अशी आपली गाय आहे, पाहून घ्या. तिला झालेले 10 महिने झालेले जंदून मित्रांनो. बघा मित्रांनो, अशी आपली गाय आहे, पाहून घ्या आधी चौकून. पहा किती मस्त गाय आहे मित्रांनो. गरीब आहे, कोणी दूध काढा. एकादशी नाव ठेवलेलं आहे आपण गाईचं, एकादशी होय माग. हे बघा अशी आपली गाय मित्रांनो, पाहून घ्या. मस्त गाय आहे, दुधाला बी गरीब आहे, डबल दूध काढायला बी अशी बया माणसाला बी दूध काढू देते मित्रांनो. अशी आपली गाय आहे मित्रांनो, बघा पाहून घ्या कशी तयार आहे मित्रांनो. खायला एक टाईम भुसे, एक टाईम तुरीचं भुसे आणि गवत आहे मित्रांनो. आपलं काट्याचं गवत आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ही देते मित्रांनो आपल्याला दूध 2 लिटर दूध देते आज सकाळ संध्याकाळ, नाही सकाळी 2 लिटर आणि संध्याकाळी 2 लिटर, 4 लिटर दूध देते मित्रांनो. दोन टायमाला 4 लिटर दूध देते. वासरा आपण एक स्पेशल थान पिऊ देतो मित्रांनो. अशी आपली गाय आहे मित्रांनो. हिच्या खाली तुम्हाला दाखवणार आहे आपलं, हिच्या खाली गोरा दिलेला आहे आपल्या गायीना. हे पहा, हे असा गोरा आहे. हे बघा मित्रांनो, पहा ढवळा शिपीत गोरा आहे मस्त. तिची पहा तब्येत बी पहा कशी मित्रांनो, पहा कसा गोरा आहे मित्रांनो. आपण आणलेली ही गाय 19,000त आणलेली मित्रांनो, आणि आपल्या इथं आल्यावरच जाणलेली मित्रांनो. हिना आपल्या घरी आणल्यावर इथं लगेच जाणलेली. समजा शुक्रवारी आपण आणली ती मागच तिला झालेली आता 10 महिने जंदून. तर तुम्हाला सांगला आपली इथं आणली तर लगेच तिनं गोरा दिलेला आहे मित्रांनो. असा हिचा गोरा आहे मित्रांनो, बघा हिचा पहा कसा गोरा आहे मित्रांनो, तापड गोरा आहे मित्रांनो. आणि खायला बी पाहायचं काम नाही, आणि दुधाला बी मस्त गाय आहे मित्रांनो. पहा कशी गाय आहे मित्रांनो आपली. कसा वाटला कसा नाही मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम मित्रांनो.